श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. हे स्वामी भक्तांनो, आपले या चॅनेलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आपण सर्वजण कसे आहात? तुमच्यावर स्वामींचा वरदहस्त नक्कीच असेल अशी मी आशा करते. तर तुम्ही कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ हे जरूर लिहावे आणि त्याचबरोबर आपल्या स्वामींविषयी इतरांना माहिती मिळावी यासाठी तुम्ही लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब जरूर करावे अशी मी आपणास विनंती करते, कारण त्याच्यामुळे आपल्याकडून एक छोटीशी सेवा स्वामींविषयी घडेल. आपण आज ऐकणार आहोत आरती विडा याविषयी त्यांना परमशिष्यांनी अर्पित केलेली. तर मनापासून आपण शेवटपर्यंत नीट लक्ष देऊन ऐकावे अशी मी अपेक्षा करते. खूप छान आहे आरती. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. परब्रह्म सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराजांचे परमशिष्य श्रीमद सद्गुरू श्री आनंदनाथ महाराज विरचितम आरती आणि भजन. विडा. विडा घ्यावो स्वामी राया, भक्त वत्सल करुणालया, देतो हात जोडूनिया, भावे वंदुनिया पाया. ज्ञानदृष्टी पुगी फळ, तुमच्या कृपेचे हे बळ, मूळ आधार सोज्वळ, पापी पतित ताराया. विडा घ्यावो स्वामी राया, भक्त वत्सल करुणालया, देतो हात जोडूनिया, भावे वंदुनिया पाया. भक्ती दळ नागवल्ली, पाणी शुद्ध ही काढली, नाम बळे निर्मळ केली, सिद्ध झालो जी अर्पाया. विडा घ्यावो स्वामी राया, भक्त वत्सल करुणालया, देतो हात जोडूनिया, भावे वंदुनिया पाया. रंगी रंगला हा कात, प्रेमभावाच्या सहित, त्याने केले माझे हित, देह लावली या पाया. विडा घ्या हो स्वामी राया, भक्त वत्सल करुणालया, देतो हात जोडून या, भावे वंदुनिया पाया. चुना शांती निर्मळ, त्यांची दिले भक्तिपळ, करुणी मनासी कोमळ, चरणी घातली ही काया. विडा घ्या हो स्वामी राया, भक्त वत्सल करुणालया, देतो हात जोडून या, भावे वंदुनिया पाया. वेलचे ज्ञान ज्योत, सर्व भूतांच्या विरहित, ठेवूनी तुमच्या पायी हेत, लागे मनासी बळवाया. विडा घ्या हो स्वामी राया, भक्त वत्सल करुणालया, देतो हात जोडून या, भावे वंदुनिया पाया. लवंग जाना तिखट खरी, येऊन बुद्धीच्या चतुरी, क्रोध दवडलिया दुरी, तुची समर्थ ताराया. विडा घ्या हो स्वामी राया, भक्त वत्सल करुणालया, देतो हात जोडून या, भावे वंदुनिया पाया. वैराग्याचे जायफळ, तुम्ही दिले भावबळ, करुणी विरक्त निर्मळ, शिरी ठेविली या छाया. विडा घ्या हो स्वामी राया, भक्त वत्सल करुणालया, देतो हात जोडून या, भावे वंदुनिया पाया.
पत्री क्षमेची या परी बापा मिळवली बरी, सदा राहोनी अंतरी सुखे सुखविती हे देहा. विडा घ्या हो स्वामी राया, भक्तवत्सल करुणालया, देतो हात जोडूनिया, भावे वंदुनिया पाया. काय बदामाची मात फोडूनी द्वैताचा है हित, वाढावया भक्तिपंथ सिद्ध केला करुणालया. वेडा घ्या हो स्वामी राया, भक्तवत्सल करुणालया, देतो हात जोडूनिया, भावे वंदुनिया पाया. आत्महिताहित कस्तुरी घेऊन ज्ञान भक्ती परी, धन्य हिची थोरी भवी भात ताराया. विडा घ्या हो स्वामी राया, भक्तवत्सल करुणालया, देतो हात जोडूनिया, भावे वंदुनिया पाया. आनंद म्हणे केशर सत्य, तुमचे पायी माझा हेत, पूर्ण केले मनोरथ, कृती कर्मासी वाराया. वेडा घ्या हो स्वामी राया, भक्तवत्सल करुणालया, देतो हात जोडूनिया, भावे वंदुनिया पाया. किती छान सांगितली आहे ना ही आरती. त्यांना खूप छानपणे समर्पित केलेली आहे, भक्तिभावाने मनोभावे समर्पित केलेली आहे. अशीच आपली भक्ती ही कायम राहू दे, त्याच्यामुळे आपल्यावर स्वामींची कृपाच होईल आणि आपल्या सर्व मनोकामना इच्छा पूर्ण होतील. त्याचबरोबर सुख, शांती, समाधान, समृद्धीही मिळेल ही मी स्वामी समर्थांना विनंती करते, आपल्या भक्तींना भक्तिभावाने समर्पित करते. त्याचबरोबर आजची केलेली सेवा त्यांना ही मी समर्पित करते, त्यांच्या चरणी अर्पण करते आणि त्यांचा वरदहस्त सदैव तुमच्या सर्वांवर असू देत अशी मी त्यांना विनंती करते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. काय चुकलं माकलं असेल तर माफ करावे ही मी स्वामी समर्थांना विनंती करते. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.